नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर नियमित हनुमान चालीसा वाचत असाल आणि त्याचं पूर्ण फळ भेटावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला ही गोष्ट माहीत असायला पाहिजे. कोणती आहे ती गोष्ट जाणून घेण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर हनुमान यांची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी नियमित हनुमान चालीसा वाचत असाल, मग ती हनुमान चालीसा तुम्ही एकदा वाचत असाल, 7 वेळा किंवा 11 वेळा वाचत असाल, तर हनुमान चालीसा वाचल्यानंतर आपल्याला थोडा वेळ का होईना राम नाम यांचा जप केला पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भगवान राम हे भगवान हनुमान यांचे आराध्य दैवत आहेत आणि हनुमान चालीसा वाचल्यानंतर राम नाम जप केल्याने हनुमान चालीसा आपण ॲक्टिवेट करतो व भगवान हनुमान यांची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. म्हणून जेव्हा तुम्ही हनुमान चालीसा वाचाल त्यानंतर नियमित राम नाम जप करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.